हे जे काम चाललेलं आहे ते नगरपालिकेच्या माध्यमातून माध्यमातून काम चाललेलं आहे. सदैव नगरपालिकेचे अधिकारी जर आले तर काम चांगलं करायचं, नगरपालिकेचे का जर अधिकारी गेले की हे अशा पद्धतीचं का नाही काम करायचं, अधिकाऱ्यांना काहीतरी खोटं बोलायचं, स्थानिक नेत्यांच्यात आणि अधिकाऱ्यांच्यात भांडणं लावायचे. हा असलं प्रकार इथे एक एम एमचा बी आहे का नाही थर नाही. प्रशासनाला बी आपण चार वेळा सांगितलेलं आहे, काटेकर साहेबांना बी प्रशासनानं सांगितले काम थांबवा, तरी काटेकर साहेब स्वतःच्या मनाने काय का-, काम करतात. कारण की कालच त्यांना अधिकाऱ्यांनी सांगितलं काम करायचं, एका अधिकाऱ्यांचं नाव सांगायचं काम सुरू करा, दुसऱ्या अधिकाऱ्यांचं नाव सांगायचं काम थांबवायला लावलं. जे काटेकर एकमेकांच्यात भांडणं लावायचं आणि काम चालू आहे, गटाराचं काम चालू आहे. एकच दिवस पीसीसी वर फक्त पाणी मारले, परत काम प-, बंद आहे. आतापर्यंत माझ्या मते सहा ते सात कॉन्ट्रॅक्टर यांनी गटारासाठी बदललेले. आज बी दोन दिवस झाले तिथे का परवा दिवशी एक बाय पडली, अ, बाय पडली, त्यांना कोणाचं काय घेणं देणं नाही कॉन्ट्रॅक्टर, त्यांचा मालक निवांत आराममध्ये राहतोय. ही थिकनेस काय आमच्या कोणी.